मला काय माहिती?
मामाच्या गावाला.
बाबाच्या गावाला.
ओम साईराम नवीन एका व्हिडिओमध्ये बोलायचं हो. ओम साईराम नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही माझ्या माहेरी चाललेले आहे
टोपी काळ्याच कलरची आणली रे.
नागून आलो आम्ही ती.
आणि ओम कुठं चालला तू?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला चाललेला आहे ओम. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. पहा ओमचं बघा आता कसं चाललंय. <laughs> तसं केलो काय होतं का ओमला. तर सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि लेट झालेला आहे. सकाळीच आम्हाला जायचं होतं, परंतु 5 वाजलेले आहेत. आता आम्ही चाललेलो आहेत ओमला घेऊन. ओमला आता तिथंच सोडायचंय मामाची इथं.
नाही.
नाही का?
नाही. नाही.
आणि वैष्णवीला पण सोडून द्यायचंय मामाच्या गावाला.
नाही, बेस ताईला सोडून मला नको.
तुला का नको? तुला मग ते आयुष सोबत खेळशील ना तू, त्यांची तर बाळ आहे छोट, त्यांच्यासोबत पण खेळशील.
नाही. तू म्हणा कशी म्हणा.
हा, मी नाही मना करत, तू बाबाला विचार थांबू का म्हणून.
ए, मी नाही सांगणार. मी कसं सांगू?
हा, विचार ना बाबाला, म्हणावे बाबा थांबू का?
ए, मी नाही लाज.
हा,
तू शांत बस.
बाबा काय म्हणते तर ओम थांबत आहेत म्हणते तर.
ना.
हा, ओमला ठेवायचं तिथं
ना.
पुढं राहायचं असं तर ना.
मामाच्या गावाला. बघ बाबा हा बोलते तर तू नाही बोलतोस का रे?
नाही. नाही. नाही.
चॉकलेट खायचे तिथं मेडिकल मधले, चिप्स खायचे.
माझे दात दुखत.
बघ आता लयच हुशार झालास रे तू. आणि मग दुकानातून कशाला घ्यायला येत असं बाबाला? होय
दात नीट झालो.
बबलू दादाला ठेवायचं का तुझ्या मामाच्या गावाला?
नाही.
हा,
नाही.
तुम्ही जर संध्याकाळी निघला असतात ना त्या दिवशी, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी बरोबर आजी याला असता, पावतीला आला असता.
हम्म. हा, ते काय झालं पण
ठेवायचं मामाच्या गावाला?
नाही.
जाऊ दे, लय येडाटी करते ठेवून आता. काय
नाही.
नाहीच बोलत आहे ओम. बबलू दादाला, बबलू दादाला ओम आणि बबलू दादा गाडी चालिते.
नाही. नाही.
म्हणलं बरं झालं
नाही.
हा,
बबलून चालेल, म्हणजे आपला थोडं फार मोकळ्या रानात दिली म्हणजे जमन.
आता बबलूनी कधी चालली बरं? चालेल ना थोड्या दिवसात, हाय की नाही बबलू?
थोड्या दिवसांनी शिकवायची.
हा, तर माझ्या भाचीचा मुलगा आहे, म्हणजे माझा नातू. आम्ही आता चाललो मामाच्या गावाला, त्यानंतर मग आम्ही राजस्थानला बी जाणार आहोत. आणि आजी वारली होती त्यामुळे आम्ही सारे आलेलो होतो आणि आता चाललो आता राजस्थानला जायचं.
राजस्थान. संकेतला चालता येते.
संकेतला चालतंय, त्याच्या पप्पाने शिकली ना रे, त्यामुळं.
हा,
अरे मी दिसतोय पण काय बोलू आता?
आम्ही कुठे चाललो?
आता तुम्हाला खुशी, आम्हाला काय खुशी त्यात?
नाही मला मामाच्या घरी.
तुम्हाला लय खुशी झाली आहे की नाही? मानूरला यायचं म्हणलं लय खुशी होती.
मग मानूर आपलं गाव आहे.
हा? मला बी काहीतरी असंच असेल ना.
होय बबलू, मानूर आपलं गाव आहे की नाही?
होय.
मग खुश कोण येतं? आपण व्हायला पाहिजे ना.
बाबा.
हा.
तर आम्ही आता पाथर्डीमध्ये आलेलो आहोत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी हे तालुका आहे, तर इथे पोहोचलेलो आहोत.
तालुका.
तर थोडंसं पाथर्डीमध्ये काम आहे, त्यामुळं मग थोडंसं काम आहे ते करून घेऊया म्हटलं.
पण आता आपल्या गाडी मला आपण घ्यावंच लागणार
तसं तर वेळ भेटत नाही यायला. तर मार्केटमध्ये जायचं आहे आपल्याला. पेठामध्ये आलेलो आहोत, तर आपल्याला गाडी पार्किंग करायची आहे. तर आपल्याला काही खरेदी करायची आहे, त्यासाठी आपण आता दुकानात आलेलो आहोत. तर आपल्याला पैंजण घ्यायचे आहे, त्यासाठी एकदम बारीक डिझाईनमध्ये एकदम सिंपल असे आपल्याला पैंजण करायचे आहेत. तर येथे आपलं पाहायचं काम चालू आहे आणि या सोनाराच्या दुकानामध्ये आम्ही नेहमी येत असतो, काही जरी बनवायचं असलं तर. तर हा आपण आता नवनाथाचा हा फोटो घेतलेला आहे आपल्याला घरामध्ये लावण्यासाठी. आणि इकडं माझा आता पैंजण घेऊन झालेला आहे. त्यानंतर माझे जे जुने पैंजण होते ते म्हटलं आपण मोडून टाकूया आणि त्याच्यामध्ये काही पैसे टाकून मग आपण दुसरे नवीन पैंजण घेऊया. आणि चांदीचाही भाव खूपच वाढलेला आहे, त्यामुळं मग आपल्याला काही पैसे पण घालावे लागतील यामध्ये. फायनली आपण आता पैंजण घेतलेले आहे. तर येथे माझा हिशोब चालू आहे, जुने देऊन आता नवीन घ्यायचे आणि काही पैसेही द्यायचे. तर फायनली आपलं आता शॉपिंग झालेली आहे. तर आपण आता शॉपिंग करून आता दुसऱ्या दुकानात चाललेलो आहोत.
आणि त्याला मला टपकिले लॉलीपॉप.
सगळी शॉपिंगच आहे बाबा आपली.
आता आमची शॉपिंगच आहे.
आता हे बघ लॉलीपॉप काढलं.
साहेब थकले शॉपिंगला,
मग काय आहे साहेब आले, 1 रुपया द्याय ना तुम्ही थकले म्हणजे.
थकत नसते तर येड्यान करू नाही.
हे बघ आपण त्याचं फेवरेट.
बबलू वा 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 वा, चला. हा.
काय करू?
आजच्या दिवस उद्या ते नवीन आहे ना, नवीन आहे त्यामुळे. नाही नाही नाही. कोण जाऊन आले का तुम्ही मग?
नाही थांब, हा.
माऊली कोण जाऊन आले का? का जायचंय आणखी?
नाही नाही, जायचंय जायचंय.
आणखीन जायचं.
हा, उभा राहा, उभा राहा, बघू तुमच्या उंची. अगं थोडी थोडी अजून होईल बरोबर मामा एवढी.
सांग बरं आत्याला.
लईच तुला हे लय यायचं, गाणे लयच येते तर. हा, लयच गाणी वेगळीच आहे.
लय हुशार आहे. हा हा हा. दोघं सारखेच आहेत.
हे खाली.
साठी म्हणजे घर सुद्धा सोडलं नाही.
तर पाथर्डीमध्ये आमचा बराच वेळ गेला. नातेवाईकही तिथं आलेले होते, त्यामुळं मग त्यांना भेटायला आणि बऱ्याच वेळ गप्पा मारीत बसलो, त्यामुळं आम्हाला खूपच अंधार पडलेला आहे. तर संध्याकाळचे आता 8 वाजलेले आहेत माहेरी जाण्यासाठी. तर चला आपण आता.
कुत्रा अंगावर.
कोण आलंय, कोण आलंय?
झोप मारली का?
कोणाच्या घरी आला तू? हे रे ओमराजे, कोण आहे?
बंद कर.
हा, ये उतर. अगं बाहेर ये ना मग वैशू.
कोण आहे?
कीर्तन लागले काय? कीर्तन.
ए, ए, वैशूबाई, झोपली काय?
ते बहिणीचा, ओमच्या बहिणीचा मुलगा. हा, ओमच्या बहिणीचा मुलगा. अरे कोण आहे रे तो?
बबलू दादा आहे ना?
बबलू दादा.
आणि
नाही,
नीट येईल का आता तिथं?
हा येतोय.
तीनला.
ओम आता मी माझ्या बाबाच्या घरी राहणार आणि ओम त्याच्या बाबाच्या घरी जाणार.
येऊ राहिले याच्यापेक्षा.
अरे
मधी मधी ते बंद होतंय.
ओम आता मी माझ्या बाबाच्या घरी राहणार आणि ओम त्याच्या बाबाच्या घरी जाणार.
येऊ राहिले याच्यापेक्षा.
अरे
मधी मधी ते बंद होतंय.
पण तुम्ही बघितलं, पण तिथं नाही, मी बघून आले.
झाला स्वयंपाक?
स्वयंपाक.
आम्हाला उपास आहे बरं का.
पोरीला बी.
त्याला नाही, त्याला नाही, आम्हालाच दोघाला. दुपारी सोडीत आम्ही. हे बघ आजीन त्या काय म्हणतात बघ हे आजीन त्या.
आणा बरं ते चिप्स होते म्हणा, तिथं बरणी
खाली चिप्स काय पाहिजे?
काय पाहिजे त्याला?
फोन पाहिजे फोन.
आणा बरं अगोदर.
आणि दूध.
आईचा.
त्यांना चहा मारा.
ह्या आजीकडे आहे ना, ह्या आजीचा घे.
आजीचा ठोकून नेलाय.
तिला काय लागत आहे?
तिच्यात अभ्यासाला.
त्याच्यावर काही येतं का मोबाईलवर?
हा करा.
दूध आहे, दूध आहे.
हा.
हा.
दुधाचं कर.
हा, नुसतं दुधाचंच करा, पण तीन अद्रक टाका.
बघ, आजी आजी ओमला साबुदाणा बनवती चुलीवर.
खिचडी बनवू ना.
हा, चांगला पण आहे हा ओमसाठी.
हा हा, लय छान.